दरवर्षीप्रमाणे याही वर्षी Andhericha Raja गुजरातमधील सारंगपूर येथील हनुमान मंदिरामध्ये विराजमान झालेले आहेत. हे जे आहे वर्ष हे हनुमानाचं वर्ष आहे, त्यामुळे आम्ही हा देखावा यावर्षी करण्याचं ठरवलं. पहिल्याच दिवसापासून अनेक भाविक दर्शनासाठी येत आहेत. अनंत चतुर्थीनंतर येणारी जी संकष्टी असते त्या दिवशी आमच्या बाप्पाचा आगमन विसर्जनाचा जो सोहळा असतो संध्याकाळी सहाला सुरू होतो आणि ही मिरवणूक अठरा ते वीस तास चालते. पूर्ण अंधेरीभर रात्रभर गणपतीचं सगळीजण स्वागत करतात आणि दुसऱ्या दिवशी दुपारी साडेबाराला वर्सोवा जेट्टी इथे असं विसर्जन होतं. तरी मी भाविकांना, गणेश भक्तांना विनंती करेन की अजून दोन दिवस बाप्पाचं दर्शन चालू आहे, तरी ज्यांचं दर्शन झालेलं नसेल त्यांनी अंधेरीच्या राजाला येऊन बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे व त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे.
आमचा परंपरेप्रमाणे संकष्टी चतुर्थीला आता परवा बुधवारी दर हे विसर्जनाची मिरवणूक सुरू होईल संध्याकाळी सहाला. आणि त्यामध्ये काय झालं, ह्या कालचा दिवस आपण जो ग्रहणाचा होता त्याचा तो काळ जो होता ग्रहणाचा तो आपण सगळं पाहिला होता, त्यामुळे काय लोकांना दर्शन कमी मिळालं काल. तर त्याच्यामुळे काय झालं, आज आणि उद्या आणि परवा ही भरपूर गर्दी असणार आहे. तर संकष्टी चतुर्थीची आमची पूर्ण इथे तयारी झालेली आहे. गणपती बाप्पाचा विसर्जन जो सोहळा आहे त्याची इथे आम्ही सगळं तयारी केलेली आहे. लोक दर्शनाला येत आहेत, भरपूर भीड इथे झालेली आहे आता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.